नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी के रूपावती, ओरिसा, कटक येथे राहते. माझा मुलगा मोहन कुमार BTech पूर्ण केल्यावर एका कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून लागला. तिथे त्याने 2 वर्ष काम केले, पण त्याचा पगार समाधानकारक नव्हता आणि विकास होण्यासाठी खूप कमी वाव होता. 2031 डिसेंबरमध्ये आम्ही विद्या हवनात आमचे योगदान दिले व आमच्या मुलाला चांगली नोकरी व उत्तम पगार देण्यासाठी व करिअरमध्ये त्याचा विकास होण्यासाठी मनपूर्वक प्रार्थना केली. करुणामय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी हवन पूर्ण होण्याआधीच आशीर्वादांचा वर्षाव केला. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या एका प्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीकडून माझ्या मुलाला प्रस्ताव आला. पगार आधीच्या पगारापेक्षा 5 पटीने जास्त होता. हे आमच्या कल्पनेच्या पलीकडचे होते. आमच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. आज माझा मुलगा त्या कंपनीत आत्मविश्वास, आनंद व समाधानाने काम करत आहे. माझ्या मुलाच्या आयुष्यात असा अविश्वसनीय चमत्कार केल्याबद्दल विद्याप्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी कृतज्ञता भरलेल्या हृदयाने माझे अनंतकोटी धन्यवाद व विनम्र प्रणाम.